सावकारकीच्या त्रासाला कंटाळून नाशिकच्या नांदगाव येथील एका तरुणाने आत्महत्या केली. खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले असून राहुल भोसले वय 29 असे या आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी राहत्या घराच्या लोखंडी पाईपला साडीने गळफास घेतला. सावकार लोकांकडून 20 ते 30% व्याजदराने पैसे घेतले असल्याचे त्याच्या आईने सांगितले आहे. मुद्दलापेक्षा अधिक व्याज देऊनही सावकाराकडून वसुलीसाठी मानसिक त्रास दिला जात असल्याने या मानसिक छळाला ताण तणावास कंटाळून आत्महत्या केली असल्याचे त्याच्या आईवडिलांनी सांगितले आहे. अनेक वर्षांपासून गोरगरीब व छोट्या मोठ्या व्यावसायिकांना अवाच्या सव्वा दराने व्याजा करणाऱ्या खाजगी सावकारांविरोधात अनेक वेळा वृत्तपत्रात बातम्या येऊनही त्यांच्यावरती वेळीच कारवाई न झाल्याने तालुक्यातील खाजगी सावकारी अधिक बोकाळल्याचे समोर आले असून या खाजगी सावकारांवरती कोणती कारवाई होणार याकडे संपूर्ण तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
शेजारीच, राहुलच्या शेजारीच आहेत ना, माझी जिजामाता नावाची प्रिंटिंग प्रेस आहे. एक वाजता मला घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यावेळेस आहेत ना, इथं आहे ना नातेवाईक लोक जमा झालेले होते आणि राहुल बऱ्याच दिवसापासून आहे ना माझ्याकडे पण यायचं जायचं. तो कंटिन्यू टेन्शनमध्ये राहायचं. त्याला आम्ही विचारायचो की काय रे बाबा, का बरं टेन्शनमध्ये, चहा का बरं पित नाही, जेवण का बरं करत नाही, बसत का बरं नाही? तो माझा मला लय कर्ज झालेले, लय लोक त्रास देते. कधीही बघावा तर तो फोनवरच राहायचा आणि फोन आला की त्याचे हातपाय असे थरथर करायचे. त्याला लोकांचे नाव विचारले, कोणी सावकार आहे का, कोणाचे पैसे आहे का, आपण चार माणसं एकत्र होऊ, मिटिंग घेऊ, बसू. तो म्हणायचा मी सांगल सांगल, पण आज अशी खबर एका वाजता मला मिळाली की राहुलच सांगणारच माणूस आमच्यात आता राहिलेला नाही. आणि त्यांच्या कुटुंबाला प्रशासनामार्फत, पोलीस स्टेशनमार्फत योग्य न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.
Maharashtra 24 News Channel, Nandgaon.